उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकरांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांच्यासमोर आहेत त्यांचेच एकेकाळचे सहकारी विद्यमान खासदार gajanan kirtikar यांचे चिरंजीव amol kirtikar. Amol kirtikar विरुद्ध आमदार ravindra waikar ही लढाई प्रतिष्ठेची आहेच, शिवाय महाराष्ट्रात झालेल्या सत्ता पालटानंतर पहिल्यांदाच शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना दाखवणारा हा मतदारसंघ ठरणार आहे. निवडणूक आयोगानं धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव एकनाथ शिंदेच्या पक्षाला दिलं, मात्र उद्धव ठाकरेंनीही मशाल आणि उबाठा या नावातच खरी शिवसेना आहे असा दावा केला. sanjay rautही खरी शिवसेना आमचीच असल्याचा दावा सातत्याने करतात. त्यामुळं वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत जनतेला खासदार तर निवडून द्यायचाच आहे, मात्र जनाधार नेमका कुणाला, उबाठा गट की शिवसेना हे देखील याच निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील बलाबल नेमकं काय सांगतं, कुणाचं पारडं जड आहे आणि मतदारसंघात मशाल तेवत राहणार की धनुष्यबाण आपली मक्तेदारी कायम ठेवणार हे या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. सर्वात आधी या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जाणून घेऊया. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असा दावा वारंवार केला जात असला तरीही मनसे फॅक्टर आणि उत्तर भारतीय मतदार हा या मतदारसंघाचा मॅजिक फॅक्टर आहे. जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम आणि अंधेरी पूर्व हे विधानसभा मतदारसंघ या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात येतात. यापैकी जोगेश्वरी पूर्व इथून खुद्द ravindra waikar हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या sunil kumre यांचा अठ्ठावन्न हजार सातशे सत्याऐंशी मतांनी पराभव केला होता. वायकरांना नव्वद हजार सहाशे चौपन्न मतं मिळाली होती. जोगेश्वरी विधानसभेत प्रामुख्यानं पाणी, रस्ते विकास आणि झोपडपट्टी पुनर्वसन हे प्रश्न आहेत. मराठी बहुल लोकवस्ती असलेल्या इथल्या मतदाराचे स्वप्न हे स्वतःचे हक्काचे घर हेच असणार आहे. पायाभूत सुविधांच्या बाबतीत विचार केल्यास मेट्रो आणि रेल्वेचे जाळे या मतदारसंघातील महायुतीसाठी जमेच्या बाजू ठरणार आहे. तर uddhav thackeray या मतदारसंघातील प्रचारावेळी शिवसेनेतील फुटीचा उल्लेख करत मतदारांना भावनिक करण्याचा प्रयत्न करतील. यानंतर येतो तो म्हणजे दिंडोशी मतदारसंघ. वनजमिनींवरील अतिक्रमणे, पाणी प्रश्न, आरोग्य सुविधा, रस्ते विकास आणि पायाभूत सुविधांपासून वंचित राहिलेला असा हा मतदारसंघ मानला जातो. उद्धव ठाकरेंचे आमदार असलेले sunil prabhu हे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. मात्र भौगोलिक स्थिती आणि राजकीय इच्छाशक्ती या दोन समस्यांमुळे या मतदारसंघाचा विकास म्हणावा तितका झालेला नाही. प्रस्थापित सत्ताधारी आमदारांबद्दलची अँटी इन्कम्बन्सी ही महायुतीच्या उमेदवाराच्या पथ्यावर पडेल अशी शक्यता आहे. विशेष म्हणजे इथले दोन टर्म खासदार असलेल्या gajanan kirtikar यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिला, तर त्यांचे सुपुत्र amol kirtikar हे वायकर यांच्या विरोधात उमेदवार म्हणून रिंगणात असणार आहेत.
या मतदारसंघातील amol kirtikar यांचं काम हे महत्त्वाचं ठरू शकतं. या निवडणुकीत gajanan kirtikar हे शिंदेंच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ दिसणार असं एक वेगळंच चित्र या मतदारसंघात असल्यानं मतदारांचा कौल नेमका कुणाला जातो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर येतो तो गोरेगाव विधानसभा मतदारसंघ. हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. इथून सलग दोन वेळा भाजपच्या vidya thakur विधानसभेवर निवडून गेले आहेत. मराठी मतदारांप्रमाणेच बिगर मराठी मतदारांचाही या मतदारसंघावर पगडा आहे. इथला पुनर्विकास आणि पायाभूत सुविधा हा निवडणुकीत प्रमुख मुद्दा ठरणार आहे. मेट्रोसह रस्त्यांची विकास कामे, जोगेश्वरी टर्मिनलचा विकास, वाहतूक कोंडी, झोपडपट्ट्यांतील पाणी प्रश्न, प्रदूषण हे मुद्दे देखील यावेळी चर्चेत राहणार आहेत. सलग दोनदा निवडून आलेल्या भाजप आमदार vidya thakur यांचं पाठबळ हे वायकर यांच्या पथ्यावर पडू शकतं. यानंतर जाणून घेऊया वर्सोवा विधानसभा मतदारसंघातील बलाबल नेमकं किती आहे. dr.bhartilavhekar यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अशी सलग दोन टर्म हा मतदारसंघ भाजपकडे राखलाय. कोळीवाडे आणि सिनेसृष्टीतील कलाकार, उद्योगपती अशी अनोखी सांगड घातलेला हा मतदारसंघ आहे. इथला मतदार हा विकासाच्या मुद्द्यावर मतदान करत आलाय, त्यामुळे हा मतदारसंघ वायकर यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. आता पाहूया अंधेरी पश्चिम मतदारसंघ. या मतदारसंघातून आमदार अमित साटम हे विधानसभेवर निवडून आले आहेत. दोन हजार चौदा पूर्वी काँग्रेसच्या ताब्यात असलेला मतदारसंघ अमित साटम यांच्या रूपाने भाजपने हिसकावून घेतला. उच्चभ्रू मध्यमवर्गीय वस्ती आणि या भागातील सेवा क्षेत्रातील कंपन्यांमुळे नागरी समस्यांवर विशेष लक्ष देण्यात आलं. तसेच विकास कामेही या मतदारसंघातील महत्त्वाचा मुद्दा ठरतो. एम I D सीतील प्रदूषण हा कळीचा मुद्दा प्रत्येक निवडणुकीत गाजतो, त्यामुळे रवींद्र वायकरांच्या पारड्यात हा मतदार कौल देऊ शकतो. आता पाहूया अंधेरी पूर्व या मतदारसंघाबद्दलचा थोडा इतिहास. इथे दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना म्हणजे आत्ताचा उबाठा गट यांच्यातर्फे दिवंगत रमेश लटकेंनी विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यांना एकूण बासष्ट हजार सातशे त्र्याहत्तर मतं मिळाली होती. त्यांना कडवी झुंज दिली होती ती अपक्ष उमेदवार murji patel यांनी. मात्र दुर्दैवानं लटके यांच्या निधनानंतर या ठिकाणी पोटनिवडणूक झाली. यात ऋतुजा लटकेंचा विजय झाला. राज ठाकरेंनी लिहिलेल्या पत्रामुळे कुठल्याच पक्षाने आपला उमेदवार दिला नव्हता. मात्र यावेळी नोटाला दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. murji patel यांनीही आपला भरलेला अर्ज मागे घेतला होता. अंधेरी पश्चिम प्रमाणेच इथल्या समस्यांचाही प्रश्न कायम आहे. पुनर्विकास, पाणी, रस्ते, आरोग्य, वाहतूक कोंडी हे प्रश्न इथल्या मतदारांपुढे आ वासून उभे आहेत. केंद्रातील नेतृत्व याकडे लक्ष देईल या अपेक्षेने इथले मतदार मतदान करणार आहेत. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर महायुतीचं पारडं जड असलं तरी या मतदारसंघातील विद्यमान आमदारांच्या पाठिंब्याचा फायदा अमोल कीर्तीकरांनाही होऊ शकतो. एकूणच या संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचा विचार केला असता झोपडपट्टी पुनर्वसन, पाण्याचे नियोजन, रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न, वाढती बेकायदा अतिक्रमणे, प्रदूषण हे मुद्दे या निवडणुकीत चर्चेत राहू शकतात.
उद्धव ठाकरेंनी आपला बालेकिल्ला असल्याचा दावा या मतदारसंघात केला, मात्र निवडणुकीनंतर प्रचारासाठी कुठल्याही प्रकारची ताकद त्यांनी दाखवली नाही. याउलट एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री झाल्यानंतर gajanan kirtikar यांच्या मदतीने इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना बळ देण्याचा प्रयत्न केला. ही यातील जमेची बाजू आहे. शिंदेंविरोधात लढाईसाठी या मतदारसंघात sunil prabhu हे एकाकी लढत लढताना दिसत आहेत. या मतदारसंघातील लढाईचा निकाल काय असेल हे चार जून रोजी कळेलच. तुम्हाला काय वाटतं, नक्की कुणाचं पारडं जड असणार? कमेंट करा तुमचं मत आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.